एका लहानशा गावात गणेशोत्सव अगदी आनंदात साजरा होत होता. गावातील सगळे लोक मिळून बाप्पांची मूर्ती आणून सजावट केली होती. दररोज सकाळ संध्याकाळ आरत्या, भजने आणि प्रसादाने वातावरण मंगलमय झाले होते. गावातल्या छोट्या रोहनला मात्र एकच उत्सुकता होती, गणपती बाप्पा खरंच माझ्या मनातल्या गोष्टी ऐकतात का? त्याने एका रात्री बाप्पांच्या पुढे हात जोडून म्हटलं, बाप्पा, माझ्या आईला खूप काम करावं लागतं, ती थकून जाते. तुम्ही तिला थोडी मदत कराल का? दुसऱ्या दिवशी सकाळी रोहन उठला तर त्याला दिसलं, शेजारच्या मावशा, काकू आणि काही मित्र आईला कामात मदत करत होते. आई हसत होती, हलकी झाली होती. रोहन आनंदाने बाप्पांना म्हणाला, बाप्पा, खरंच तुम्ही ऐकलात. त्या क्षणी त्याला कळलं, गणपती बाप्पा थेट मदत करत नाहीत, पण लोकांच्या मनात चांगुलपणाची प्रेरणा देतात. म्हणूनच आपण म्हणतो, गणपती बाप्पा मोरया.